नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 July 2025, सकाळच्या वाजले आहे 8:30, 8:45. तर आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर एक नंबर शेड फुल झालेलं आहे पिकअपने, दोन नंबरचं पण शेड आहे ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे आणि ग्राउंडवरती पण चार लाईनी आहेत, सॉरी पाच लाईनी आहे ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे. म्हणजे जवळपास 200ची आवक ही ग्राउंडवरती आहे आणि इकडे 400 450ची अशी टोटल आवक जर बघितली मित्रांनो, 600 ते 700 पर्यंतची आज आवक झालेली आहे सकाळच्या लिलावाला. आजचे बाजारभाव आपण थोड्याच वेळात जाणून घेऊ. प्रतवारीनुसार एक नंबर खास गोल्टी तिघांचे पण हायेस्ट लोवेस्ट काय निघतंय ते सर्व जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव मित्रांनो हा. सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव बघू, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांच्या बाजारभावाचे व्हिडिओ टाकलेले. मित्रांनो, आजच्या बाजारभावामध्ये भरपूर बदल झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आजचे बाजारभाव जाणून घेऊ. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव कसे ते बघू थोड्याच वेळात. गेले का काही? 1500 रुपये, 1500 rupees. Super quality माल आहे, 1500. कुठला माल आहे आपला? आयरगाव. बियाणं कोणतं होतं हे? बेला. बेला बियाण्यास कांदा आहे, 1500 रुपये रेट भेटलेला आहे. हा दे शेतकरी नाही इथं. काय भाव गेले होय? 1300, 1300 rupees. 1312 का? ओके, 1312 rupees, 1312 रुपये. कोणतं बियाणं होतं? काय भाव गेली खात? किती गेली? काय भाव गेले होय? सुपर क्वालिटी माल आहे. किती? 1405. पावती बघू शकता, 1405 rupees, 1405 रुपये प्रति क्विंटल. कुठला माल आहे आपला? हो, कुठला आहे माल? पिंपळना. बरं, काय भाव गेली? 1300 रुपये, 1300 rupees. Medium size माल आहे, 1300. कोणतं बियाणं होतं हे?
प्रसाद.
प्रसाद. कुठला आहे माल?
खडकी, खडकी.
खडकी, कळवण. 1300 रुपये. बर. हे?
1151.
1151. कुठला माल आहे काका?
सोनजांब.
सोनजांब. 1151, 1151 rupees, 1151 रुपये. गोल्टी काय भाव गेली होई? बर, शेतकरी नाही इथं, बघू पुढं. काय भाव गेले दादा हे? 1251. कुठला माल आपला? बिहेड. बर, 1251. मीडियम साईज आहे.
किती गेले होय? किती गेले?
1060.
1060. गोल्टी, सुपर क्वालिटीची गोल्टी, 1060 रुपये. पावती बघू शकता, 1060 रुपीज. बघू पुढं. होय, मीडियम साईज आहे. किती गेले? 11. बरं, 1100 रुपये. काय भाव गेली गोल्टी? 900. कुठली गोल्टी? चिंचखेड. बरं, 900 रुपये. सुपर क्वालिटीची गोल्टी 900 गेलेली. किती गेले? किती? 13.5. बरं, कुठला माल आहे बाबा? कुंभारी. 13.5. किती गेले हो? 1415, 1415 rupees. Super quality एकदम, 1415 रुपये. साईज बघू शकता, 50 55 काय 45 50 साईज आहे. कुठला आहे माल? बिहेड. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. ओके, हे 15 रुपये गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले? 1280. कुठला आहे माल? जोपूळ, पाटील बाबाचे. ओके, किती गेले बाबा हे? 700. गोल्टी 700 रुपये. किती गेले माऊली हे? हा, 1300. 1300 गेलेले. पावती बघू शकता. कुठला आहे माल आपला? कुंभारी. बियाणं कोणतं होतं? येलोरा. बरं, 1300 रुपये गेले.
1200.
1200. कुठला माल आपला? कुंभारी. 1281. बरं, 1281 गेलेले. 1281 रुपीज. बघू पुढं. सुपर क्वालिटी कांदा आहे, साईज कलर बघू शकता. काय भाव गेले काका हे? 1300. बरं, 1300 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे, कलर साईज बघू शकता. काय भाव गेले काका हे? 12. कुठला माल हो? नांदुर्डी का? बरं, 1200 रुपये. बियाणं ओमकार. ओके, ओमकार सीड्सचं बियाणं आहे. 1200 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे, मीडियम साईज आहे थोडा.
1380 रुपये.
1380, 1380 रुपीज. कुठला माल आपला? रामाजी पिंपळस. कोणतं बियाणं? घरगुती. 1380, 1380 ना? बरं, किती माल आहे अजून? 8 एक ट्रॅक्टर. ओके, 1380 रुपये. बघू पुढं. किती गेले होय?
1211.
1211, 1211 रुपीज. हलकासा डॅमेज आहे, बुरकट माल आहे. 1211 का? बर, काय भाव गेले काका हे? किती? 1300. बर, किती गेले हो? मीडियम साईज आहे.
1100.
किती?
1100.
1100. बर, 1100 रुपये. मीडियम साईज आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी कांदा आहे, साईज कलर बघू शकता. साईज 55 60 65 mm. काय भाव गेले?
1491. कुठला माल आपला? खडक माळेगाव. कोणतं बियाणं होतं हे? प्रसाद. ओके, प्रसाद बियाण्याचा कांदा आहे. 1491 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर बघू शकता. काय भाव गेले दादा हे? 1741. कुठला माल आपला? मेळुसके. कोणतं बियाणं? प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. 1741. सुपर क्वालिटी, पिकअप मधील आजचा हायेस्ट आहे. बघू पुढं गेले. 1400 रुपये. कुठला माल आपला? ओजे. बरं, 1441. बघू पुढं काय भाव गेले दादा हे?
1428.
1428. कुठला माल? पिंपरखेड. 1428. कोणतं बियाणं हो? येलोरा. बरं, 1428, 1428 rupees. किती गेले? काय भाव गेले? 1352. बरं, भाव गेले हो? किती गेले? 1391. बरं, 1391 गेलेला आहे. कुठला आहे माल आपला? जानोरी. ओके, 1391. काय काय माल बघू पुढं. हो गेले होय.
1200.
बुरकट माल आहे. 1237. बघू चिंच कुठला आहे? निघतो. 1237, 1237 rupees. बघू पुढं. गोल्टी किती गेले हो गोल्टी?
851.
851, 851 रुपये प्रति क्विंटल. पावती बघू शकता. गोल्टी 851. काय भाव गेलो? 1361. कुठला माल आपला?
सावरगाव.
सावरगाव. बर, 1361 रुपये. काय भाव गेले? किती गेले? 1460, 1460 रुपये. किती गेले होय?
1452.
1452 रुपये, 1452 rupees. कुठला माल आहे आपला? मिरची पालखेड. 1452 रुपये. बियाणं कोणतं होतं हे? प्रशांत. बर, हे किती गेले?
1338.
1338, 1338 rupees. कुठला माल आपला?
Red four.
माल कुठला आहे?
पालखेड.
पालखेड. रेड फोर बियाण्याचा कांदा आहे. ते 38 रुपये गेलेला आहे. बघू पुढं. किती गेली खाद? आणि गोल्टी? 695 रुपये. खाद 500 रुपये. काय भाव गेले दादा हे? 1400, 1400 rupees. Super quality, size medium आहे, किपिंग क्वालिटी चांगली. 1400 रुपये. कुठला माल आहे दादा आपला? शिरसगाव. बरं, हो गेलाय 1260.
1260.
कुठला आहे माल? वडाळी नजीक. बरं, 1260 रुपये. हा काय गेला? Sheti Katta. Sheti Katta.
Sheti Katta पाहतो ना.
हा, बर. काय भाव गेले म्हटले?
1300.
1300. कुठला माल आपला?
वडाळी नदी.
वडाळी नजीक. बियाणं कोणतं होतं?
कोणतं बियाणं?
गावठी. किती माल आहे अजून घरी? 10 गाड्या. बर, ओके. गेले दादा हे 1391, 1391 rupees. Super quality, 1391. कुठला आहे माल?
सटाणा.
सटाणा. बर. आपले किती गेले दादा?
1280.
1280. कुठला आहे माल? खेरवाडी. बर, 1280 रुपये. काय भाव गेले हो?
1552.
1552 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे, साईज कलर चांगला आहे. 1552. कोणतं बियाणं होतं?
प्रशांत.
प्रशांत. कुठला आहे माल हा?
डांगी तुम्ही.
मांगी तुंगी. 1552 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. गेले बाबा हे 1562 रुपये, 1562 rupees. Super quality. कुठला माल आहे आपला? मांगी तुंगी. बियाणं येलोरा. बरं, येलोरा बियाण्याच कांदा आहे. 1562 रुपये. किती माल आहे घरी? 10-15 ट्रॅक्टर. बरं, 1562 रुपये. बघू पुढं भाऊ. 1240 रुपये, 1240 रुपीज. किती गेले हो हे? 1380. मीडियम साईज आहे, 1380 रुपये. कुठला माल आपला? नांदुर्डी. 1380. हा किती गेला?
1365.
1365. मीडियम साईज आहे. कधी?
1500 जायला होता मागच्या हप्त्यात 400 रुपयाला मार्केट डाऊन झालं.
मागच्या हप्त्यात. बरोबर आहे, कालपेक्षा आज डाऊन आहे थोडं.
कालच्या पेक्षा आज 200 डाऊन आहे.
बरोबर. 1365. काल होते का?
काल होतं ना, काल 1400 गेले.
किती गेले होते? 1400 का? बर, काल 1400, आज 1365 गेलेले. हाच माल होता. बघू पुढं.
व्हिडिओ नाही येतो काय?
ठीक आहे. 1490. नमस्कार नमस्कार. कुठला आहे माल आपला? नायताळा. 1490. बियाणं कोणतं होतं?
राहुल विद्यापीठात.
राहुरी विद्यापीठाचं. बरं, 1490 रेट भेटलेला. राहुरी विद्यापीठातलं बियाणं मित्रांनो, 1490. सुपर क्वालिटी. बघू पुढं. किती गेले होय? किती गेले?
1490.
1490, 1490 रुपीज. कुठला आहे माल आपला? नांदूर मधमेश्वर. बर. गेले भाऊ हे?
1290.
1290, 1290 रुपीज. कुठला माल आहे आपला? नांदुर्डी. बर, 1290.
कांदे होते त्या दिवशी जायले शनिवारी.
हे का?
आज 1200 रुपयात गेले.
बरं बरं, 300 रुपयांजवळपास कमी झालेले आज.
1200 रुपये. बर, कुठला माल? पिंपरी. ओके, 1200 रुपये. काय भाव गेले का काही? 1456, 1456 rupees. कुठला माल आपला? नांदूर मधमेश्वर. ओके, सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो हा पण. काय भाव गेले काका?
1540.
1540. कुठला माल? पाटोदा. बियाणं घरगुती. बर, 1540 रुपये.